तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दैवत लाभले या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श राजा श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करते. नमस्कार, माझे नाव श्रद्धा सचिन मांडवे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अंगापूर नंबर एक. मी आता सातवी इयत्तेत शिकते. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज प्रेरणा अनंत काळाची या विषयावर काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपे शहारतील, विशाल नभालाही ज्याच्या समोर झुकावं असं वाटेल असा रयतेचा राजा, लोककल्याणकारी राजा, मावळ्यांचा सोबती, बहुजनांचा कैवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे एकोणीस फेब्रुवारी किल्ल्यावर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमंती आनंदाची उधळण झाली. राजे शहाजी आणि माता जिजाऊला हर्ष झाला. त्यांच्या पोटी एक तेजस्वी सूर्य जन्माला आला, अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. माता जिजाऊंनी शिवबा राजावर उत्तम अष्टपैलू घडविले. माता जिजाऊंनी पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न शिवबा राजाने प्रत्यक्षात साकार केले. त्यांना स्वराज्य निर्मिती करताना खूप सारी संकटे आली, पण ते डगमगले नाहीत. त्यांनी आपले स्वराज्य निर्मितीचे कार्य अवितरणपणे चालू ठेवले, अवितरणपणे चालू ठेवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, बाजीप्रभू, जीवा महाल, सूर्याजी यांसारखे जीवाला जीव देणारे मावळे निर्माण केले, यासारखे जीवाला जीव देणारे मावळे निर्माण केले. स्वराज्य निर्मितीची प्रतिज्ञा, स्वराज्याचं तोरण, अफजल खानाचा बंदोबस्त, गड आला पण सिंह गेला, शाहिस्ते खानाची फजिती, आग्र्याहून सुटका असे अनेक प्रसंग छत्रपती शिवाजी महाराजांच्या अजोड कार्याची माहिती पटवून देतात, अजोड कार्याची माहिती पटवून देतात. छत्रपती शिवाजी या नावात प्रचंड शक्ती आहे, ती म्हणजे छ छत्तीस हत्तींचे बळ असणारा, त्र त्रस्त मोगलांना करणारा, प परत न फिरणारा, ती तिन्ही जगात जाणणारा, शिशिस्तप्रिय वा वाघासारखा, जी जिजाऊचा पुत्र म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारा, र रयतेचा कैवारी, जे जनतेचा राजा म्हणजे शिवछत्रपती होय शिवछत्रपती. रयतेचा राजा होता, गरिबांचा आधार होता. रयतेचा राजा होता, गरिबांचा आधार होता, मातेचा पुत्र होता नि पित्याचा वारस होता, पित्याचा वारस होता. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांना लहानपणापासूनच रामायण, महाभारत यांच्या गोष्टी सांगून संस्कार घडवण्यात आले. त्यांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची रायरेश्वराच्या मंदिरात प्रतिज्ञा घेतली. तेव्हा त्यांनी एक राजमुद्रा तयार केली. ती राजमुद्रा म्हणजे प्रतीपचंद्र लेखे व वर्धेय विष्णू विश्ववंदिता शहासुन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते मुद्रा भद्राय रासते. अर्थ, शहाजीचा पुत्र शिवाजी याची शुक्ल पक्षातील प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी आणि जिला सर्व विश्वाने वंदन केले आहे अशी ही मुद्रा प्रजेच्या कल्याणासाठी अधिराज्य गाजवते, शोभून दिसते, शोभून दिसते. शिवाजी एक वादळ होते, नावातच सादर होते. शिवाजी एक वादळ होते, नावातच सादर होते. शिवाजी एक मन होते, म्हणून साऱ्या जगात सण होते, म्हणून साऱ्या जगात सण होते. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार जणांबरोबर एकटाच खिंड लढतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी लढतच राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासामध्ये दिल्लीहून पुण्यात घोडा आणतो त्याचं नाव संताजी. दीड तासामध्ये शत्रूच्या तंबूला कळप करतो त्याचं नाव धनाजी. आणि वाघाला एकटा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की. हे शब्द कानावर पडताच आमच्या मुखातून आपोआपच जय बाहेर पडते. रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो. म्हणून मला माझ्या राजाचा अभिमान वाटतो, म्हणून मला माझ्या राजाचा अभिमान वाटतो. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने चुकून मुजरा केला असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावं लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण इथली माती जन्मताच त्याच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कोरून ठेवते, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कोरून ठेवते. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात प्रसिद्ध आहे, संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात प्रसिद्ध आहे. शिवाजी एक शिवाजी एक स्वप्न होते, महाराष्ट्राचे रत्न होते, अफाट ध्येय होते, मूर्तिमंत तेज होते, मूर्तिमंत तेज होते. पण दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी असा महान प्रजा प्रजाहितदर्शक आदर्श राजा, पराक्रमी राजा काळाच्या पडद्याआड गेला. मित्र हो, आजही त्यांच्या कार्याचे विचार आपल्याला नवीन प्रेरणा देऊन जातात, आपल्याला नवीन प्रेरणा देऊन जातात. अहो इथल्या माणसांनाच काय, अहो इथल्या माणसांनाच काय तर इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारलं, अहो इथल्या माणसांनाच काय तर इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारलं की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरद्वारांना की माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत तुम्ही मला माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे आभार. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय शिवराय, जय जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.